सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे सत्याऐंशी. वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा. वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याते देवा. काय जाणो कैसी परी प्रारब्ध ते ठेवी उरी. काय जाणो कैसी परी प्रारब्ध ते ठेवी उरी. अंगी दैवत संचरे मग तेणे काय उरे. अंगी दैवत संचरे मग तेणे काय उरे. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. जाणे हा विचार स्वामी तुकयाचा दातार. वैद्य वाचविते जीवा तरी कोण ध्याते देवा. मनुष्याचे प्रयत्न यशस्वी होतात की देवाची करणी यशस्वी होते याविषयी नक्की काहीच कळत नाही असे सांगताना महाराज म्हणतात, वैद्याच्या औषधीने जर माणसाचा जीव वाचत असला तर देवाचे ध्यान कोणी केले असते का? खरोखर जर दे दैवताचा संचार अंगात होत असेल तर तेथे व्यक्ती म्हणून काही उरणार नाही. पण असे होत नाही. कारण दैवताचा संचार झाला तरी मनुष्यदेह कार्यशील असतोच. म्हणून सारीच करणी दैवताची नसते. जर नवसाने कन्या आणि पुत्र होत असतील तर नवरा करण्याची काय गरज होती? म्हणजेच मनुष्य प्रयत्नातही महत्त्वाचे आहे. तुकारामांचा स्वामी श्री विठ्ठल हाच यातील खरे रहस्य जाणतो. माणसाला कळत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे अठ्ठ्याऐंशी. मार्गी बहुत याची गेले साधू संत. मार्गी बहुत याची गेले साधू संत. नका जाऊ आडराने ऐशी गर्जती पुराणे. नका जाऊ आडराने ऐसी गर्जती पुराणे. चोखाळिल्या वाटा नगलगे पुसाव्या थोपटा. चोखाळिल्या वाटा नलगे पुसावया थोपटा. झळकती पातका गरुड टके म्हणे तुका. झळकती पातका गरुड टके म्हणती तुका. मार्गे बहुत याची गेले साधू संत. मार्गे बहुत याची गेले साधू संत.
अर्थ भक्तिमार्ग सुलभ आहे हे सांगून महाराज लोकांना उपदेश करत आहेत. पंढरीची वारी आणि भजनपूजन करणे ह्याच मार्गाने अनेक साधुसंत मोक्षाला गेली आहेत. म्हणून तुम्हीही आडमार्गाने जाऊ नका अशी गर्जना पुराणेसुद्धा करत आहेत. वाट स्वच्छ केली आहे. आता कुणास विचार करण्याचे कारण नाही. हा थोपट मार्ग आहे. या मार्गात भक्तांनी घेतलेल्या पताका झळकत आहेत व गरुडचिन्हाने दिसत आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एकशे एकोणनव्वद. कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा. कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा. आले वैकुंठ जवळा सानिंद पंढरी. आले वैकुंठ जवळा सानिंद पंढरी. पीक पिकिले धुमरी प्रेम न समाय अंबरी. पीक पिकले धुमरी प्रेम न समाय अंबरी. अवघी मातली पंढरी घरोघरी सुकाळ. अवघी मातली पंढरी घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर गरुड टकयाचे भार. चालती स्थिर स्थिर गरुड टकयाचे भार. गर्जती गंभीर टाळ श्रुती मृदंग. गर्जती गंभीर टाळ श्रुती मृदंग. मिळाली या भद्र जाती कैसा आनंदे डोलती. मिळाली या भद्र जाती कैशी आनंदे डोलती. शूर उठावती एक एक आगडे. शूर उठावती एक एक आगडे. नामामृत कल्लोळ रुंदे कोंदली सकळ. नामामृत कल्लोळ रुंदे कोंदली सकळ. आले वैष्णव दळ कळी काळ कापती. आले वैष्णव दळ कळी काळ कापती. आस करती ब्रह्मादिक देखोनी वाळवंटीचे सुख. आस करती ब्रह्मादिक देखोनी वाळवंटीचे सुख. धन्य धन्य मृत्युलोक म्हणती भाग्याचे कैसे. धन्य धन्य मृत्युलोक म्हणती भाग्याचे कैसे मरणमुक्ती वाराणसी पितृऋण गया नासे. मरणमुक्ती वाराणसी पितृऋण गया नासे. उधार नाही पंढरीशी पायापाशी विठोबाच्या. उधार नाही पंढरीशी पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता काय करणे आम्हा चिंता. तुका म्हणे आता काय करणे आम्हा चिंता. सकळ सिद्धाचा दाता तो सर्वतानुपेक्षी. सकळ सिद्धांचा दाता तो सर्वदानुपेक्षी. कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा. कार्तिकीचा सोहळा चला जाऊ पाहू डोळा. तुकाराम महाराज की जय. अर्थ: कार्तिकेच्या वारीचे वर्णन करताना तुकाराम महाराज बरोबरच्या भक्तांना उद्देशून म्हणतात, चला हो चला, कार्तिकेच्या वारीला सोहळा आपण जाऊन आपल्या डोळ्यांनी पाहूया. या पंढरपुरात वैकुंठ आपल्याजवळ आले आहे. हरिनामाचा घोष घुमत आहे. हेच मोठे पीक पिकले आणि प्रेम आकाशात मावेनासे झाले आहे. हरीच्या भावनेने सर्व पंढरपूर मस्त झाले आहे. घरोघरी धर्म परमार्थाचा सुकाळ झाला आहे. वैष्णवजन आनंदाने भजन करीत हळूहळू थांबत थांबत चालत आहेत. त्यांनी गरुडचिन्ह असलेले ध्वज धारण केले आहेत व टाळ, मृदंग, एकतारी, वीणा यांच्या सा साथीने ते श्रीहरीच्या नामाची गंभीर गर्जना करीत आहे. मोठमोठे हत्ती गजदळात जसे डोलत असावेत तसे एकाहून एक श्रेष्ठ असे भक्तिविषयी शूर असणारे विष्णुभक्त आघाडीवर चालत आहेत. सर्व भक्तजनांचा समुदाय श्री हरिनामाच्या अमृतमय घोषाने सारे जग गोंधळून टाकत आहे. अशा विष्णुभक्तांचे सैन्य आलेले पाहून कली आणि काळ थरथर कापत आहेत. पंढरीच्या काळवंटातील भजनांचे सुख आपल्याला मिळावे अशी इच्छा सर्व देव करतात आणि मृत्युलोक धन्य आहे, तेथील लोक भाग्यवान आहेत असे बोलत आहेत. काशीमध्ये मरण आले तर गेल्यावर मुक्ती मिळते, पण या पंढरपुरात या गोष्टी उधारीने मिळत नसून रोखीने मिळत असतात, येथेच प्राप्त होतात. आता आम्हाला चिंता कशाला करायची हवी? सर्व काही देणारा, सर्व सिद्धी देणारा श्रीहरी आमची मुळीच अपेक्षा करणार नाही. पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम महाराज की जय. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.